मॅम, एक प्रश्न आहे, तो सार्वत्रिकरणाच्याच अनुषंगाने आहे की तुम्ही आता प्रकल्प अधिकारी म्हणून काम करताय आणि अपेक्षा आहे की लगेच तुम्ही आता सीईओ म्हणून पण सीईओ म्हणून पण काम करणार आहात. तिथे शिक्षक संख्या आणि मुलांची संख्या पण जास्त असणार आहे नक्कीच आता जी आहे ते. तिथे स्ट्रॅटेजी कशा पद्धतीने असू शकेल किंवा कशा पद्धतीने असायला पाहिजे किंवा राज्याला जर पूर्ण पद्धतीने इम्प्लिमेंट करायचं असेल ह्या सगळ्या गोष्टी तर तिथे काय स्ट्रॅटेजी असली पाहिजे, याबाबत काही विचार केलाय का किंवा तुम्हाला त्याबाबत काय वाटते जाणून घ्यायला आवडेल.
जसं मी आधी पण सांगितली की जे आमचे सिस्टम आहे it is very big or very efficient. म्हणजे सुरुवातीला थोडा स्केलची अडचण मला येत होती, कारण की थोडासा पर्सनल होता तो प्रोजेक्ट माझ्यासाठी की बघा कसं करायचंय शिक्षकांसोबत, कोणती गोष्टी सांगायची आहे वगैरे. पण नंतर जेव्हा मी आमच्या कर्मचाऱ्यांना थोडीफार सूट दिली तर it became very easy, खूप सोपं झालं होतं तो. आणि फ्रँकली जिल्हा परिषदेची जे यंत्रणा आहे ती फार एफिशियंट असतात ट्रायबलपेक्षा. म्हणजे त्याच्यामध्ये एकतर डायटच्या आमच्या इन्स्टिट्यूशन आहे, त्याच्यामध्ये भरपूर बी आर सी असतात, त्याच्यानंतर क्लस्टर प्रमुख असतात, एच एम्स असतात, ब्लॉक एज्युकेशन ऑफिसर्स असतात आणि नंतर आमचे शिक्षक तर आहेतच. तर सगळ्यांना जर ही ट्रेनिंग दिली गेली इन्क्लुडिंग ऑफिसर्स, हा फक्त शिक्षकांसाठी नाहीये. एखादा ऑफ एक एखाद्या ऑफिसर्सला लक्ष आलं की ही पद्धत कशासाठी शिक्षकांसाठी आणि मुलांसाठी महत्वाची आहे, then it becomes very fast. जर मला विचारलं गेलं तर, म्हणजे मी दोन महिन्यासाठी सीओ पण होती ऍडिशनल चार्जमध्ये, तेव्हा पण ही ट्रेनिंग मी घेतली होती for the entire workforce. आणि त्यानंतर पण खूप सोपं झालं होतं काम, कारण की जिल्हा परिषदेची वर्कफोर्स महाराष्ट्राची at least I can say is very efficient. तर it will मतलब माझ्यासाठी अजून सोपं होईल हे ॲज सीओ. आणि राज्याची जर बाब बघितली तर ट्रेनिंग ऑफ ट्रेनर्स जर केलं, टीओटी जर आम्ही प्रत्येक जिल्ह्यांसाठी नेमून दिले आणि त्यानंतर त्यांनी त्यांचे जिल्ह्यात सगळ्यांची ट्रेनिंग घेतली. आणि ट्रेनिंग काय म्हणजे your training is also self learning only, म्हणजे it is not जसं मी बघते ॲटलिस्ट की त्याच्यामध्ये शिकवायची गोष्ट नाहीये, शिकायची गोष्ट भरपूर आहे, भरपूर काय शंभर टक्के आहे. तर एक म्हणजे प्रत्येक जिल्ह्यांसाठी पाच ते सहा हजार टीओटी आम्ही राज्यस्तरावर ट्रेन करून दिले तर ते जिल्ह्यात जाऊन सगळ्यांना लीडरशिप किंवा तो लक्ष देऊ शकतात नक्की. आणि it is possible, practically possible आणि डुएबल.